श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. सेवा मार्ग या चॅनेलमध्ये तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा खूप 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 मनापासून स्वागत आहे. मित्रांनो, देव म्हणत आहेत, कर्म मनुष्य जन्माचे अभिन्न अंग आहे, परंतु एक गोष्ट निश्चितपणे सांगतो, प्रत्येक क्रियांची प्रतिक्रिया ही होतच असते. म्हणून माणसाने मिळालेल्या या मनुष्य देहाचे चांगले कर्म करण्यासाठी वापर करावा. मनुष्य जन्म हा चौऱ्याऐंशी लाख योनी यानंतर मिळतो. याकडे सध्या लक्ष देऊ नका, लक्ष द्या तुमच्या चांगल्या कर्माकडे, कारण तुमची चांगली कर्मेच पुढे तुम्हाला चांगले फळ देणार आहेत. देव म्हणत आहेत, श्री स्वामी समर्थ महाराज हे साक्षात ईश्वर आहेत. त्यांनी महान कार्य केले आहेत. भागवत गीतेमध्ये कर्म यावरती अर्जुनाला पठवून देतात, अनेक उदाहरणे देतात. यावरून तुमच्या लक्षात येईल, कोणतेही कर्म करताना थोडा भविष्याचा विचार करायला हवा, कारण नियती फक्त कर्माचे फळ तुम्ही भोगणार की तुमचे भविष्य हेच सांगते. सर्व काही तुमच्या जीवनाच्या शिल्पकार तुम्ही सर्वच आहात. धर्तीवरती जनकल्याणासाठी अवतारलेल्या महापुरुषांपैकी एक होते ते श्री स्वामी समर्थ महाराज. साक्षात ईश्वरी अंश असूनही त्यांनी मनुष्य धर्माचे नियम कधीच मोडले नाहीत. जनकल्याणासाठी केलेल्या महान कार्यामुळे हजारो वर्ष उलटूनही ते आज जनमानसात ईश्वर रूपाने विराजमान आहेत. प्रत्येकाने माझा जेव्हा जेव्हा आत्मविश्वास कमी होत असतो तेव्हा मी श्री स्वामी समर्थ महाराजांचे यांचे विचार ऐकत असतो, ते समजूनही घेत असतो. खरंच शरीरात अगदी ऊर्जा संचारते, काहीतरी वेगळं करण्याची उत्कृष्ट इच्छा निर्माण होते. माझ्या आयुष्यात श्री स्वामी समर्थ महाराज यांचे विचार माझ्या जगण्याचे कारण आहेत. कारण कलियुगात खऱ्या अर्थाने स्वावलंबी आणि अभिमानाने जगायचे असेल तर भगवान श्री स्वामी समर्थ महाराज यांचे विचार आपल्या जीवनात असायलाच पाहिजे. त्यांचे विचार आपल्या जीवनाचा भाग असणे आवश्यक आहे. तुम्हाला त्यांचे विचार आत्मसात करायला हवे, कारण ते नुसते विचारच नाही तर सुंदर जीवन जगण्याची अद्भुत शक्ती आहे. आणि ही शक्ती ज्यांच्या ज्यांच्या जवळ असेल त्याला या कलियुगात घाबरण्याचे कारण नाही. कर्म चांगले करत राहा.
तुम्हाला कर्माचे फळ हे तुमच्या कार्यावरच अवलंबून आहे, ते तुम्हाला मिळणारच आहे. देव तुम्हाला एक उदाहरण देत आहेत, तुमच्या ते नक्कीच लक्षात येईल. साधी साधी उदाहरणे समजायला कठीण जात नाहीत. जेव्हा कुणी आंब्याचे झाड लावतो त्या झाडाला फळेही लागतात. येथे कदाचित त्या लावणाऱ्या माणसाने त्या झाडाची फळे खाल्ली देखील नसतील आणि कदाचित खाल्ली देखील असतील, मात्र त्याने एक चांगले काम केले आहे. ते मधुर आंब्याचे झाड पुढील पिढीसाठी लावले आहे. त्याने कोणत्याही कर्माची फळाची अपेक्षा न करता ते झाड लावले आहे. परंतु जर त्याने या जागी कोणते तरी काटेरी झाड लावले असते तर त्यामुळे त्याला किंवा येणाऱ्या पिढीला काठेच मिळाले असते. ते सतत त्यांना बोचत राहिले असते. म्हणजेच मित्र हो, तुम्ही जसे रुजवता फळही त्याच प्रकारचे मिळत असते. प्रत्येकजण विचार हा वेगळा वेगळा करत असतो. प्रत्येकांची विचार करण्याची प्रक प्रकृती ही वेगळी असते. भक्तांनो, देव म्हणतात, झोपाळा जेव्हा आपण पुढे ढकलतो तो तसाच पाठीमागेही येत असतो. म्हणजेच प्रत्येक क्रियांची ही प्रतिक्रिया होतच असते. म्हणजेच प्रत्येक कर्माचे फळ हे कधी ना कधी मिळतच असते. नियतीचे नियम हे अटल आहेत, त्यांना कुणीही बदलू शकणार नाही. स्वयं ईश्वर देखील त्यांनी निर्माण केलेल्या नियतीच्या नियमामध्ये हस्तक्षेप केला नाही. म्हणूनच श्री स्वामी समर्थ महाराज ईश्वरी अंश असूनही त्यांनी कर्म आणि इतर कोणत्याही निसर्गाच्या नियमामध्ये हस्तक्षेप केला नाही. यावरून प्रत्येक माणसाने न चुकता कर्माच्या फळाची अपेक्षा न करता सतत चांगले कर्म करत राहिले पाहिजे. म्हणजे नियती तुम्ही रुजवलेल्या कर्माचे फळ तुम्हाला नक्कीच देणार आहे. जेव्हा चांगले आणि वाईट यामध्ये पर्याय निवडताना मनाची कोंडी होते तेव्हा कोणता पर्याय निवडावा हे सर्वस्वी आपल्यावर अवलंबून असते. भक्तांनो, देव म्हणत आहेत, मनुष्य जेव्हा आपल्या जीवनात अनेक कर्म करतो, ज्यावेळी त्याला अनेक प्रश्न उद्भवत असतात, त्यांच्या मनात काहूर माजलेली असते. कुणाची निवड करावी आणि कुणाची नाही अशी कोंडी निर्माण होते. तेव्हा तुम्हाला कुणाला निवडावे हे तुमच्यावर अवलंबून असते. नियती तुम्हाला अनेक पर्याय देते, यात तुम्ही गोंधळून जाता, परंतु शेवटी तुम्हाला कुणाला एकालाच निवडावे लागते. येथेच तुमची खरी परीक्षा असते.
आणि या परीक्षेत चुकूनही तुम्ही नापास झालात तर पुढे महाभारतातील कर्ण या योद्ध्यासारखी हालत होईल. सगळं काही माहीत असतानाही त्याने स्वतःचा स्वार्थ निवडला आणि दुष्ट वृत्तीकडून लढण्याची पाळी आली आणि भयानक मृत्यूला त्याला सामोरे जावे लागले. भक्तांनो, देव म्हणतात असे नाही की कोणी त्याला समजावले नाही. स्वयं श्रीकृष्णाने त्याला चांगले सांगितले होते. चांगले आणि वाईट काय आहे याची जाणीव करून दिली होती. तरीसुद्धा कधी कधी मित्र मनुष्य प्रेमाच्या आणि उपकाराच्या ओझ्याखाली दबलेला असतो. अशा वेळी त्याला चांगले आणि वाईट यामध्ये अंतर माहीत असूनही त्याला वाईट वृत्तीला निवडावे लागते. परंतु येथे अशी माणसे चांगले कर्म आणि नैतिक धर्मातून भविष्यात होणारे चांगले बदल ते तो विसरून जातात. त्याला फक्त स्वतः स्वार्थ दिसतो. त्याला फक्त कुणीतरी केलेली मदत आठवत असते. परंतु येथे तो त्याच्या जन्माचे मुख्य कारणच विसरून जातो आणि शेवटी तो हतबल होऊन दुष्ट प्रवृत्तीसाठी स्वतःचा जीव गमावून बसतो. मित्रांनो, देव म्हणतात एक लक्षात ठेवा, नियती हमेशा आपली परीक्षा घेत असते. सतत काही ना काही आपली संकटे आपल्या पुढे टाकत असते. यातून आपण कसे बाहेर पडतो ही आपली एक धर्म परीक्षाच असते. जे येथून पास होतात ते नक्कीच भविष्यातील गोड फळे खातात. दुसरे आहे भाग्य, जे आपल्याला अनेक पर्याय देते. मग येथे पर्याय निवडण्याचे काम आपले असते. जर पर्याय चांगला निवडला तर तुम्हाला संकटांना सामना करावा लागेल, परंतु शेवटी तुम्हाला फळे ही गोडच मिळणार आहेत. परंतु तुम्ही याच्या उलट केलं तर शेवटी तुम्हाला दंडच प्राप्त होणार आहे. परंतु मित्रांनो, आपले भविष्य हे आपल्या निवडीवर अवलंबून असते. जर तुमची निवड चांगली असेल तर तुमची कर्मे तुम्हाला चांगलंच देणार आहेत. परंतु जर तुमची निवड चुकीची झाली तर तुम्हाला काहीही सांगण्याची गरज नाही. तुम्ही तेवढे हुशारच आहात. म्हणजेच तुमची निवड चुकीची असेल तर तुम्हाला चुकीचेच उत्तर फळ मिळणार आहे. त्यामुळे कर्म चांगले करा. मित्रांनो, तुम्हाला हा संदेश आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. अजूनही आपलं हे भक्तिमय चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब करा.
आणि कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ नावाचा जयघोष करायला विसरू नका. आणि जर तुमचा स्वामी शक्तीवर विश्वास असेल तर होय, माझा स्वामी शक्तीवर विश्वास आहे, गॉड is great अशी कमेंट करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ.